ही कविता माझ्या हिंदू आणि बौद्ध ह्या बांधवांसाठी, मित्रांसाठी, सख्या सोंगड्यांसाठी. माझ्या आजा पंजाच्या गलती आज बी सांगतेस, माझ्या आजा पंजाच्या गलती आज बी सांगतेस. अरे भावा, अरे भावा, आता तू बी आजा बनलास, अरे भावा, आता तू बी आजा बनलास, तरी पाळण्यात रांगतेस. कैवरी करजो रे तेच कथा, कैवरी करजो रे तेच कथा, कैवरी आलापजो रे तेच व्यथा, कैवरी सांगजो रे तेच कथा, कैवरी आलापजो रे तेच व्यथा. लेका दोन पाय आता समोर वाढ, लेका दोन पाय आता समोर वाढ, जुना पुराणा राग मनातून काढ. लेका दोन पाय आता समोर वाढ, जुना पुराणा राग मनातून काढ. जरसा तू मले रंगव, जरसा तू मले रंगव, जरसा मले बी रंगवू दे. जरसा तू मले रंगव, जरसा मले बी रंगवू दे. माझ्या लेकराले तू बी पुचकार, माझ्या लेकराले तू बी पुचकार, तुया वाल्याले माझ्या खांद्यावर रेंगू दे. बौद्ध पौर्णिमेला मले बोलव, बौद्ध पौर्णिमेला मला बोलव, दिवाळीत मले बोलवू दे. बौद्ध पौर्णिमेला मले बोलव, दिवाळीत मले बोलवू दे. नको लावजो टिरा मस्तकाले, नको लावजो टिरा मस्तकाले, पण नको करूस टीका. नको लावजो टिरा मस्तकाले, पण नको करूस टीका. तुई प्रसाद मी खाईन, तुई प्रसाद मी खाईन, पण माझ्या सण नको करूस फिका. माझ्यामंदी बी उणिवा आहेत, माझ्यामंदी बी उणिवा आहेत, पण तू बी काही पुरा नसस. माझ्यामंदी बी उणिवा आहेत, पण तू बी काही पुरा नसस. मी बी धुतला नस, मी बी धुतला नस, पण तू बी बुरा नसस. मित्रा माझ्या कमीले तू ढाक गा, मित्रा माझ्या कमीले तू ढाक गा, तुई कमी मी नाही होऊ दे उजागर. मित्रा माझ्या कमीले तू ढाक गा, तुई कमी मी नाही होऊ दे उजागर. घरचा कचरा घरीच साफ करून, घरचा कचरा घरीच साफ करून, नाही पिटून जग ढोल ढगभर. मित्रा माझ्या कमीले तू ढाक गा, तुझ्या कमीले मी नाही होऊ दे उजागर. घरचा कचरा घरीच साफ करून, नाही पिटून ढोल जगभर. जुना टाईम निघून गेला, जुना टाईम निघून गेला, आता नवी सुरुवात करून. जुना टाईम निघून गेला, आता नवीन सुरुवात करून. मावस भाऊ आपण दोघं, मावस भाऊ आपण दोघं, चल एकमेकाचा हात धरून, चल एकमेकाचा हात धरून, चल एकमेकाचा हात धरून.